मंडळी, दौंडच्या राजकारणात सध्या काय मोठी खळबळ उडाली आहे? जर तुम्हाला वाटत असेल की सगळं शांत चाललंय तर तुमचा अंदाज साफ चुकतोय. दौंडच्या राजकीय आखाड्यात आमदार राहुल कुल यांनी अशी काही जबरदस्त गुगली टाकली आहे की सगळेच अवाक झाले. तर झालं असं की शरद पवार गटाला दौंडमध्ये खूप मोठा धक्का बसला. राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष आप्पासाहेब पवार यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह आता भाजपचा झेंडा हाती घेतलाय. आमदार राहुल कुल यांच्या उपस्थितीत हा महाप्रवेश सोहळा पार पडला आणि बघता बघता दौंडचं राजकीय समीकरणच बदलून गेलं. आता तुम्ही म्हणाल फक्त आप्पासाहेबच आले का, तर तसं नाही. त्यांच्यासोबत माजी जिल्हा परिषद सदस्य प्रशांत शितोळे, पंचायत समितीचे माजी सभापती नितीन शितोळे, युवक अध्यक्ष सचिन काळभोर आणि बाजार समितीचे माजी सभापती राहुल भोसले यांच्यासारख्या दिग्गज नेत्यांची मोठी फळीच भाजपमध्ये सामील झाली. म्हणजेच एकाच वेळी इतके मोठे मोहरे भाजपच्या गोठात गेल्यामुळे तालुक्यात भाजपची ताकद आता कित्येक पटीनं वाढली आहे. आता या प्रवेशाचं लगेचच फळही मिळालं बरं का. भाजपमध्ये येताच आप्पासाहेब पवार यांना खडकी देऊळगाव राज्य जिल्हा परिषद गटातून उमेदवारी सुद्धा जाहीर करण्यात आली. म्हणजेच आता ही लढाई अजूनच रंजक होणार हे नक्की. यावेळी आमदार राहुल कुल अगदी आत्मविश्वासाने बोलले. ते म्हणाले की दौंडचा विकास हाच आमचा एकमेव ध्यास आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कामावर विश्वास ठेवून ही मंडळी सोबत आली आहेत. आता या सर्वांच्या अनुभवाचा वापर करून आपण दौंडचा कायापालट करू आणि विकासाचा रथ अजून वेगानं पुढे नेऊ. आता थोडक्यात सांगायचं झालं तर निवडणुकीच्या तोंडावर राहुल कुल यांनी ही जी राजकीय मोठी खेळी खेळली आहे त्यानं विरोधकांची झोप नक्कीच उडालेली असणार आहे. आता या महाप्रवेशाचा परिणाम आगामी निवडणुकीच्या निकालावर कसा होतो हे पाहणं तितकंच खरोखरच मजेशीर ठरणार आहे.